हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आज घरीच आहो बघा. आज एवढं काम आहे, एवढं काम आहे घरी. चला तर मग सगळं काम शेअर करायचं आज तुमच्यासोबत. चला. ये उठके, आ उठके. दहा वाजले, साडे दहा वाजले तर. हा मग मग झाली झोप? आता काढ दे की जरा. हा उठ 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 उठ. हा काय काय? चल आतरून काढ. झोपतोस? हा आणि झोपतोस आणि झोपतोस आणि झोपतोस? अरे हा आणि झोपतोस? नको नको, आता आतरून काढू दे. माय उठ, साडे दहा वाजले तर इतका वेळ कुठे झोपतात काय? येडं येडं लईच लाडाला येते आमची रोहित. आमची रोहित लई लाडाला येते. चल जेवण कर आता. तुम्हाला तर दाता कसाची गरजच नाही. हा एवढा लय ढग ठेवून गेले तुझ्या अंगावर. आतरण कोणीच काढलं नाही तुझ्यामुळं. आतरण काढायला म्हणलं की रोहित झोपली, रोहित झोपली, मांजर झोपली, मुन्नू झोपली. तुझ्या निमित्तानं कोणीच आतरण काढलं नाही. बरं चल जेवण कर, मी आतरण काढतो, झाडून काढतो आता. काम आहे रे बापू, काम आहे मा आपल्याला काम आहे. चल जाऊन आला बस. चल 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 आतरण काढ. चल जाऊन आला बस. चल जाय तू बाहेर जाय. हे बघा कसा ढग टाकून गेले तो. मांजरीन झोपली, मांजरीन झोपली म्हणून तसा ढग टाकून गेले. सगळे जिकले तिकडं, स्वेटर टोपी सगळा पसारा जिकले तिकडं टाकून जातात लेकरं. इतके लई पांघरणं काढून आता घड्या करून ठेवायच्या. आई कशी पण घरी राहणार आहे, काय गरज आहे वाटलं तिला काढायला. जाऊ आपलं आपण शाळेत निघून.
पांघरणं काढण्यासीच. घरी राहिल्यावर दिवस कोणीकडे जाते काय नाही की, कामही दिसत नाही आणि कामही होत नाही. कसा दिवस जाते कसा नाही की. मला तर तीन तीन यूट्यूबवरचे कामं, व्हिडिओ एडिट करायचं, त्या व्हिडिओ त्या चॅनलवर व्हिडिओ करून ठेवायची, या चॅनलवर व्हिडिओ अनलिस्टेड करून ठेवायची, एवढे कामं हँडल करून.
साडे दहा पावणे अकरा वाजत आलेत बघा. एकही लेकरू आतरण काढलं नाही. आतरण काढायला म्हणलं की रोही झोपली, रोही झोपली. तिला झोपू घातली आज मुद्दाम. ते मांजरी नाही अशी कलाकार आहे की आमची. एका एका दिवशी माणसं उठायच्या पुढे येते आणि झोपी जाते माणसासोबत. लेकराला उठू वाटना, तिला हकलून देऊ वाटना. झोपलेलं मांजर गरम झोपलं वाटते. ते एक जरी गोधडं काढलं तरी, एक जरी पांघरण काढलं तरी मग तिने उठून जाते. त्याच्यामुळे तिला डिस्टर्ब करत नाही, तिला तसंच झोपू देतात. आज दोघा तिघाचे पांघरणं तसेच राहिले पलंगावर. साडे दहा वाजता उठलो आता त्या मांजरीला बाहेर जबरीनं काढून दिलो. आज घरी असल्यामुळं घरचे कामं खूप आहेत बघा.
चला मग याला ठेवून देऊ.
पाचवीच्या
आत्ता झालं बघा काम. आता तीन वाजले तर उडीद मूग वाळू घालणं, तुरीची डाळ वाळू घालणं, चाळणं वाळू घालणं, भरून ठेवणं, हे बरेच खूप काही कामं होते. मी शूटिंग घेऊ शकले नाही. माझे लेकरं आले, डिस्टर्ब केले. आज शनिवार हाफ डे, हे टी व्हीचा मोठा आवाज करणं, मग शूटिंग घ्यायला ती कॉपीराईट लागते, त्याच्यामुळे मी घेतले नाही. सॉरी. व्हिडिओ सगळा बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.